नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि <clears throat> आज व्हिडिओबद्दल थोडीशी माहिती सांगायची होती की ज्यावेळेस आपण लग्नाचे किंवा इतर व्हिडिओ बनवतो आणि जर ओरिजिनल गाणी टाकली तर त्याला यूट्यूबला जर अपलोड केला तर कॉपीराईट क्लेम येतो, म्हणून आम्ही ओरिजिनल गाणी टाकत नाही. पण पेनड्राईव्हला जर द्यायचं असेल एखादा लग्नाचा व्हिडिओ तर ती पूर्ण ओरिजिनल गाणी जशी जी आपण टाकू ती चालतात. पण आता मी एक आमच्याच घरातल्या बहिणीचा, आमच्या चुलत बहिणीचा लग्नाचा व्हिडिओ आहे आणि मी दोन तीन व्हिडिओ बनवले त्याचे, पण त्याला मी काही गाणी ओरिजिनल टाकली नाहीत. पण आता ती कॉपीराईट क्लेम आला तरी चालेल एखाद्या व्हिडिओला, पण तो मी ओरिजिनल गाणी टाकून बनवणार आहे. तो जरूर बघा व्हिडिओ, जबरदस्त अशी गाणी टाकणार आहे मी, सो सो सोबतील अशी. तर चला बघूया आजचा व्हिडिओ लग्नाचा.
मांडव खंडणी देईन नवरी जिंकून नेईन जिंकून नेईन. मांडव खंडणी देईन नवरी जिंकून नेईन जिंकून नेईन. खण करवलीला देईन नवरी जिंकून नेईन जिंकून नेईन. खण करवलीला देईन नवरी जिंकून नेईन जिंकून नेईन.
सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता चया गण्डकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सहिता कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल। सीतारामपती दिसेच जगती, चंद्राप्रती रोहिणी सावित्रीपती सत्यवान जणुकी, नारायणा लक्ष्मी काली रुक्मिणी मालिका करे तो आनंद बंसीधरा तैसी शोभे सरस्वती गणपती। कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल। तेजा पुंज दिसे प्रवाल गिरिसा, रक्तांबरा मेसला देवाचा अधिदेवतो गणपती। या मंडपी बैसला पूजा मान्य करा प्रसन्न वदने, स्वीकारावी वंदना। आता एकच मागणे वधूवरा, कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल।
ऐक जरा जाण कल्पे काशीपती सागरा संसारी भीती नका. सदनी ज्याचे कुटुंब नांदावे आता सुखे येता व्हावे तुम्ही सावधान. मंगल शुभ मंगल.
गळा भेट झाली पोरी हुंदका हा आवरी, गळा भेट झाली पोरी हुंदका हा आवरी, हुंदका हा आवरी. जा जा सासरी मुली तू जा जा सासरी, जा जा सासरी मुली तू जा जा सासरी, जा जा सासरी. लाडके तू अंगणात भातुकली मांडली, अवखळ वर्ष तुझी चांदण्यात सांडली. आज रूप लक्ष्मीच गौराई तुला जरी, आज रूप लक्ष्मीच गौराई तुला जरी, गौराई तुला जरी. जा जा सासरी मुली तू जा जा सासरी, जा जा सासरी मुली तू जा जा सासरी, जा जा सासरी. माहेरचा आहेर हा माया ममतेचा, भरली ही ओटी तुझी चुडा गरतीचा. आसवांनी भिजलेला पदर हा सावरी, आसवांनी भिजलेला पदर हा सावरी, पदर हा सावरी. जा जा सासरी मुली तू जा जा सासरी, जा जा सासरी मुली तू जा जा सासरी, जा जा सासरी. दूर दूर जाई माझा काळजाचा तुकडा, भरलेल्या डोळ्यानं मी न्याहाळते मुखडा. वळून या बघू नको होऊ नको बावरी, वळून या बघू नको होऊ नको बावरी, होऊ नको बावरी. जा जा सासरी मुली तू जा जा सासरी, जा जा सासरी मुली तू जा जा सासरी, जा जा सासरी.
सासरलाही बहीण निघाली, सासरलाही बहीण निघाली, भावाची लाडी नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी. पडती अक्षदा डोईवरती, सनई चौघडा गाणी गाती, राम जानकी कृष्ण रुक्मिणी, राम जानकी कृष्ण रुक्मिणी, शोभे ही जोडी.
नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी.
पाठवणीची घटिका आली, गंगा यमुना अश्रू ढाळी, गहिवरला हा मंडप सारा, गहिवरला हा मंडप सारा, माया ही वेडी.
नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी.
जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण बाजूला बेल आयकॉन ते तेही दाबा की पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला जरूर बघायला मिळतील आणि पुढचे व्हिडिओ पण बघायला मिळतील.